शिरपूरच्या पीर मोहम्मद उर्दू हायस्कूलमध्ये आनंद मेळाव्याची धूम, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिरपूर जैन येथील पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये आनंद मेळावा अत्यंत उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात संपन्न झाला. शालेय जीवनात अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यात व्यावसायिक कौशल्ये विकसित व्हावीत या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सलीमभाई परसुवाले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इमदाद सेठ बागवान, सादिक सेठ बागवान, मोहिब खान पठाण, बाबूभाई रेघीवाले आणि सलीमभाई रेघीवाले यांची सन्माननीय उपस्थिती लाभली होती. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि मेहनतीचे भरभरून कौतुक केले. मेळाव्याचे स्वरूप. आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, हस्तकला वस्तू आणि खेळांचे आयोजन केले होते. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या पदार्थांची चव चाखण्यासाठी पालक आणि ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना हिशोब ठेवणे, संवाद साधणे आणि गटकार्याची शिस्त शिकायला मिळाली. उत्साही वातावरण. या प्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि पालकांनी मोलाचे सहकार्य केले. शिक्षणासोबतच अशा आनंदी उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह ओसंडून वाहत होता. शिरपूर न्यूज रिपोर्टर रफिक शेख, रऊफ शेख.